नमस्कार, बीड सिटी लाईफ चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गेवराई तालुक्यात अतिवृष्टी, गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गेवराईच्या 10 महसुली मंडळात जोरदार पाऊस. गेवराई तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून सतत मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. तसेच जायकवाडी धरणातील पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणातून पाणी निसर्ग करण्यात येईल. तसेच गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन गेवराई महसूलचे प्रमुख तहसीलदार संदीप खोमणे यांनी केले आहे. याबाबत सविस्तर माहिती तालुक्यातील गेवराई 124 mm, Madalmoli 116 mm, Jategaon 140 mm, Dhondrai 147 mm, Pachegaon 91 mm, Umapur 131 mm, Chaklamba 90 mm, Shirasdevi 118.